बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात. सुप्रिया सुळे सोमवारी इंदापूर दौऱ्यावर आहेत. शहा, लाखेवाडी, निमसागर तसेच कळस या गावांना ते भेटी देत प्रचार करणार आहेत. लाखेवाडी, निमसागर आणि कळस येथे त्यांच्या जाहीर सभा देखील होणार आहेत. सुप्रिया सुळे या सोमवारी इंदापूर दौऱ्यावर आहेत. दौऱ्यादरम्यान त्या अनेक गावांना भेटी देऊन तिथे प्रचार करणार आहेत. तर जाहीर सभांचं देखील आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलंय. शहा, लाखेवाडी, निमसागर, कळस गावांना भेटी देऊन त्या प्रचार करणार आहेत. तर लाखेवाडी, निमसागर, कळस येथे त्यांच्या जाहीर सभा होणार आहेत. सुप्रिया सुळे यांचा आज इंदापूर दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. या दौऱ्यादरम्यान इंदापूरमधल्या गावांना भेटी देऊन त्या प्रचार करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, सुप्रिया सुळे यांचा इंदापूर दौरा आयोजित करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने असणार आहे कार्यक्रम?
हो, नक्कीच. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे आज इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी साडेदहा वाजता इंदापूरमधील शहा येथे पक्ष कार्यालयात सर्व समाज बांधवांशी त्या संवाद साधणार आहेत, आपला प्रचार करणार आहेत. त्यानंतर अकराच्या सुमारास लाखेवाडी तालुका इंदापूर येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. दिवसभर आज इंदापूरच्या दौऱ्यावर सुप्रिया सुळे असतील. दुपारी साडेचार वाजता निमसागर या ठिकाणी त्यांची आणखी एक सभा होणार आहे आणि संध्याकाळी साडेसहा वाजता कळस तालुका इंदापूर या ठिकाणी देखील त्यांची आज सभा होणार आहे. सुप्रिया सुळे यांच्या आज इंदापूर तालुक्यात तीन सभा होणार आहेत आणि आज सुप्रिया सुळे यांच्याकडून इंदापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये जात समाज बांधवांशी चर्चा केली जाणार आहे, ते आपला प्रचार करणार आहेत आणि आज दिवसभर सुप्रिया सुळे इंदापूरमध्ये असणार आहेत.
जी जी धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सुप्रिया सुळे यांचा इंदापूर दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्यादरम्यान त्या जाहीर सभा देखील घेणार आहेत. लाखेवाडी, निमसागर, कळस येथे त्या जाहीर सभा घेणार आहेत. तर तिथल्या गावांना भेटी देऊन त्या प्रचार देखील करणार आहेत. सुप्रिया सुळे यांचा आज इंदापूर दौरा आयोजित करण्यात आला.